नमस्कार मित्रांनो, Aamhi kokankar या चॅनलमध्ये पुन्हा आपलं स्वागत आहे. आज आपल्या व्हिडिओचा तिसरा भाग आहे आणि आज आपल्याकडे हरिपाठ आहे, तर तो संध्याकाळी असेल. तर त्याच्या या क्लिप्स व्हिडिओज असतील ते आपण बघणारच आहोत. त्यापूर्वी आपण बघूया पूजेची तयारी कशा पद्धतीने होते. आणि आता इथे आपण आलो आहोत दादाच्या इकडे, काय करतायत बघूया. का बोलताय? तर आपण बघितलं असाल ते लोक दगड आहे तो तोडतायत. गावाला त्याला म्हणतात कातळ, म्हणजे नदीमधला तो मोठा दगड असतो त्याला कातळ बोलतात, ते लोक कातल असं बोलतात. तर ते फोडतायत, यासाठी फोडतायत की त्याच्यामुळे नदीचा प्रवाह थोडासा आमच्या बांध साईडला झालेला होता, त्याच्यामुळे बांध जो होता ह्या शेतीचा तो हळूहळू तुटत होता. त्याच्यामुळे ते लोक तोडायचा प्रयत्न करतात जेणेकरून पाण्याचा प्रवाह हा बांधाच्या दिशेने न जाता सरळ जाईल. ही आमची पुतणी तन्वी जी आता तयारी करते पूजेची. आणि हा आमचा सुयोग, आत्याचा मुलगा, जी आता हरिपाठ घेणार आहे, त्या गावचाच आहे हा, त्यांचा मुलगा. इथे आपण बघत असाल ढोलकीला हा पीठ लावतोय. ह्यासाठी लावतात की जेणेकरून मृदुंगाचा किंवा ढोलकीचा आवाज घुमतो, म्हणजे आवाज घुमायला पाहिजे, त्यामुळे ते लावतात.
व्हिडिओ करतोस काय?
हा मग
नाही, काय नाही होणार, तुम्ही नाचा फक्त.
रूप पाहता लोचने, रूप पाहता लोचने.
ज्ञानदेव पाठ हरी हवे. ज्ञानदेव ज्ञानी रामकृष्ण म्हणे. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा. भावविना मुक्ती, भक्तिविना मुक्ती. ज्ञानदेव म्हणे हरिनाम करणे. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा. योग याग विधी. भावविन देवान करिता सेवा. द्रव्य भिन्न दुनिया प्राप्त. ज्ञानदेव सांगे नुसतांची मात. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा. सुबोध झाला तो निर्णय केला. कापुराच्या वाती उजळल्या ज्योती. मोक्ष एक आला भाग्य विनाटला. ज्ञानदेव बोली संगती सजनी. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा. पर्वताप्रमाणे पातक करणे. नाही त्याची भक्ती तो पतित भक्त. आनंद अवतार भगवती बाळ. ज्ञानदेव म्हणे सगुणे म्हणे.
माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा तुकाराम, माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम.
तर मित्रांनो, आता हरिपाठ संपलेला आहे. ह्याच्यानंतर आपल्या पंक्ती बसल्या आहेत जेवणाची आपल्याच अंगणात. यानंतरही काही नाच आहेत, मंगळागौर आहेत, ह्यांचा पण आपला काही व्हिडिओज आहेत, ते आपण नेक्स्ट भागात बघणार आहोत. तर ही व्हिडिओ आपल्याला कशी वाटली याबद्दल आपली प्रतिक्रिया नक्की द्या. आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब आणि शेअर करा. न आवडल्यास डिसलाईक करा आणि आपल्या काही प्रतिक्रिया असतील त्या नक्की कळवा.